नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली चालवल्या जाणाऱ्या बारामती तालुक्यातील सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट देत सभागृहात कारखाना प्रशासन आणि शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याकडून गाळप होणाऱ्या ऊसाला प्रतिटनास पहिली उचल अठ्ठावीस रुपये जाहीर करण्यात आली आहे. मात्र यावरून ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. याच पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांनी ही भेट दिली आहे. मात्र यावेळी कारखान्याचे अध्यक्ष आणि संचालक मंडळ उपस्थित नव्हतं, त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी नाराजी व्यक्त केली. सुप्रिया सुळे यांनी कारखाना प्रशासन आणि शेतकरी यांच्यासमवेत चर्चा केली. कारखान्याच्या कार्यकारी संचालकांनी कारखान्याने अठ्ठावीस रुपये पहिली उचल दिली आहे, ती कशी योग्य आहे याबाबत सुप्रिया सुळे यांना माहिती दिली.
कारखान्याने अठ्ठावीसशे रुपये बाजारभाव दिला आहे. सभासदांमध्ये नाराजी दिसते. कारखाना प्रशासनाशी आपण चर्चा केली, काय सांगता?
मी आज वेळ घेऊन कारखान्याला आले होते, पण माझ्याचकडून एक चूक झाली. मी कदाचित ऑफिशियल एक पत्र चेअरमनला लिहायला पाहिजे होतं. त्याच्यामुळे आता मी पुन्हा एकदा कारखान्याचे चेअरमनना आणि त्यांच्या सगळ्या बोर्डाला पत्र लिहिणार आहे आजच, की त्यांच्या वेळीनुसार, म्हणजे जेव्हा चेअरमन आणि बोर्डाला वेळ असेल त्या दिवशी ते म्हणतील त्या वेळीच त्यांच्या सोयीनी आम्ही सगळे परत येऊ. कारण एम डींनी आम्हाला खूप वेळ दिली, त्याबद्दल मी एम डींचे आभार मानते. पण चेअरमन आणि त्यांचं बोर्ड ह्याच्यात कोणी नव्हतं आणि शेवटी एका सहकार चळवळीत चेअरमन आणि बोर्डाचा खूप मोठा रोल असतो. त्याच्यामुळे त्यांची वेळ घेऊन मी पुन्हा एकदा त्यांची आजच पत्र लिहून ऑफिशियली वेळ मागणार आहे आणि मी पुन्हा कारखान्यात येणार आहे. तीन चार अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक तर एम एस पीचा एक मोठा मुद्दा हा पेंडिंग आहे. त्याच्यानंतर साखर एक्सपोर्ट व्हावी अशी अनेक दिवसांची मागणी आहे. त्याच्यावर कांदा एक्सपोर्ट करू नका म्हणून शेतकरी मागणी करतात की कांदा एक्सपोर्ट करू नका, त्याचा एक्सपोर्ट होतो. साखर कारखानदार म्हणतायत आणि शेतकरी म्हणतायत का एक्सपोर्ट करायची परवानगी द्या, आणि त्यांना मिळत नाही. म्हणजे सरकारचं धोरण खूप गमतीशीर आहे, जो मागत नाही त्याला मिळतंय आणि जो मागतोय त्याला मिळत नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्या खूप गांभीर्याने घ्यायच्या विषय आहेत. त्याच्यामुळे हा ही सगळी चर्चा करण्यासाठी मी आले होते. हमी भाव असेल, कारखान्याचा भाव असेल, आणि एक खूप महत्त्वाचा विषय की बारामती लोकसभा मतदारसंघात अनेक भागांमध्ये प्रचंड प्रदूषण होत आहे पाण्याचं. त्याला अनेक जण कारणीभूत आहेत, आपण सगळेच आहोत. पण कारखान्यांमधून होणारं प्रदूषण, मग उजनीचा धरणाचं असेल, निरा डावा कालवा असेल, किंवा आपल्या ह्या संपूर्ण भागात बारामती, दौंड, इंदापूर, सगळं भोर, सगळीकडेच पोल्युशन वाढत चाललं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यासाठी सगळ्याच कारखान्यांनी मिळून एकत्र मिळून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. नाहीतर आपण घरं इन्फ्रास्ट्रक्चर करू, पण पुढच्या पाच दहा वर्षात आपल्या मुलांसाठी, ज्यांच्यासाठी आपण हे सगळे कष्ट करतो, कुणासाठी लोकं करतात? मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, मुलांना मेरिटवर नोकऱ्या मिळाव्या, पण त्याच्यासाठी जर प्रदूषण ज्या पद्धतीने ज्या वेगाने राज्यात आणि देशात आणि जगात वाढतंय याच्यात जी आपण नोंद नाही घेतली तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळे असे अनेक विषय घेऊन मी आज आले होते. एम डींनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी जो वेळ दिला त्याच्याबद्दल मी आभार मानते. आणि आजच मी चेअरमन आणि त्यांच्या कमिटीला पत्र लिहिणार आहे आणि त्यांच्या सोयीने ते या महिन्याभरात मला दिल्लीला जायच्या आधी पार्लमेंटला सेशनला कधीही त्यांना वेळ देणं शक्य असेल त्यांच्या सोयीने मी वेळ घेऊन परत येणार आहे. कारण का हे काही विषय गांभीर्याने जे ह्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून जे मी दिल्लीत मांडले पाहिजेत बजेट सेशनच्या वेळेस, त्याच्यासाठी मी आज आले होते.
काही शेतकरी कर्जमाफी संदर्भात काही
आमची तर मागणी आहे आणि मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसजी जे आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या एका भाषणात तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर मी पाहिलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू, कर्ज माफी करू, असं देवेंद्रजीच त्यांच्या भाषणात आणि भारतीय जनता पक्षाची ती लाईन आहे. त्याच्यामुळे ह्याचं उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांना आपल्याला द्यायला लागेल की त्यांच्या सरकारचं काय धोरण आहे.
अजित पवारांनी तर म्हणले हा की चुना चुनावी जुमला होता, मग त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
हे खूप माझ्यासाठी शेतकरी कर्जमाफी, महाराष्ट्रात दुधाला भाव मिळत नाही म्हणून त्या कुटुंबात येणारं दुःख किंवा त्यांच्यासमोर येणारी आव्हानं, मग मेडिकलची मदत असेल, मुलांचं शिक्षण असेल, खूप गंभीर विषय आणि आव्हानं शेतकऱ्यांच्या समोर आहेत. त्याच्यामुळे या सरकारने हा विषय थोडा संवेदनशीलपणे घ्यावा. तुम्ही बघताय हा वाल्मिक कराडांच्या विषयाच्या बाबतीतही ज्या पद्धतीने एक खून झाला आहे, त्या मुलीचे अश्रू म्हणजे अनावर होतात, म्हणजे आपल्यालाही कसं तरी होतं दरवेळी तो चॅनल बघितल्यावर. पण तीस दिवस झाले त्यांना बीड ना परभणी त्या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना तरी या सरकारने न्याय द्यावा. एवढ्या विश्वासाच्या नात्याने या सरकारला महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढं मोठं मतदान करून एवढी मोठी संधी दिली आहे. त्यामुळे माझी एवढीच माफक अपेक्षा आहे की त्यांनी ज्यांनी त्यांना त्या जागेवर बसवलं आहे त्या मायबाप जनतेला न्याय द्यावा.
संतोष देशमुख यांच्या मुलीनं पुन्हा एकदा आरोप केला आहे की पोलीस त्यांना सहकार्य करत नाहीत, त्यांना जी माहिती पाहिजे ती देत नाहीत, याकडे तुम्ही कसं बघताल आणि एक विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही काय?
मी हा विरोधक म्हणून विषयच नाही, हा माणुसकीचा विषय. मी पहिल्या दिवसापासून म्हणते की बीड आणि परभणी ह्या दोन्ही केसेसमध्ये कोणीही राजकारण आणू नये या मताची मी आहे. ह्या मा हा माणुसकीचा विषय. प्रचंड अस्वस्थता राज्यात आणि आपल्याला कोणी माणुसकी राहिली का नाही या राज्यामध्ये? ज्या पद्धतीने ती हत्या झाली, दोन्ही हत्या झाल्या, याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. प्लस त्याच्यात नुसता म्हणजे ही हत्या तर झालीच, त्याच्यानंतर फायनान्शियल फ्रॉड्स किती आहेत, ई डी सी बी आयचा रोल आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे म्हणजे शॉकिंगच आहे की रोज ज्या पद्धतीने मग सुरेश धस असतील, अंजली दमानिया असतील किंवा बजरंग आप्पा सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील, सोळंकी जी जे आमदार आहेत अजित पवारांच्या पक्षाचे, ह्या सगळ्यांच्या ज्या कडून जी माहिती येते त्याचं काय होतं, तुमच्या चॅनलवर बातमी होते, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आणि होतात. मग पहिल्या दिवशी केलेला जो आरोप झाला त्याचं उत्तर कधी मिळणार महाराष्ट्राला? मी ह्याच्यात राजकारण अजिबात आणत नाही. माझा आग्रह आहे की ह्याच्यात राजकारण आणू नये, पण महाराष्ट्रामध्ये जर एवढी दहशत असेल, आणि वाल्मिक कराडांचं नाव एफ आय आरमध्येच आहे, ते कागद मी परवाच्या दिवशीच दाखवले. त्यामुळे प्रचंड अस्वस्थ करणारी गोष्ट आहे. आणि वाल्मिक कराडांवर जे जे आरोप झालेले आहेत त्याचं उत्तर महाराष्ट्र सरकारला द्यावंच लागेल. आणि दोन्ही बीड आणि परभणीच्या दोन्ही केसेसमध्ये जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत माणुसकीच्या नात्याने आम्ही कोणी स्वस्थ बसणार नाही.
ताई, उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर काल मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस म्हणाले की उद्या पुढे जाऊन काही होऊ शकतं. त्यातच आता संजय राऊत यांनी म्हटलं की आगामी निवडणूक आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. आगामी काळात महाविकास आघाडी राहील का, त्यामध्ये काही फूट पडेल?
नाही नाही पण कॉ कॉर्पोरेशनचे इलेक्शन आम्ही सगळे एक असताना वेगळेच लढत होतो, मागचेही वेगळेच लढलो होतो, त्याच्यात नवीन काय? त्याच्यामुळे कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद अनेक वेळा कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. सगळीच जर इलेक्शन सगळेजण आपल्या सोयीनी लढायला लागले तर मग कार्यकर्त्यांनी काय फक्त सतरंज्या उचलायच्या? त्यांना कधी न्याय मिळणार? हे त्यांचं इलेक्शन आहे, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
ताई, काल अजितदादा दौंडमध्ये बोलताना म्हणाले होते की मी बाबांना सांगत होतो की तुम्ही माझ्या विरोधात मुलाला उभं करू नका आणि संपूर्ण कुटुंब माझ्या विरोधात एकत्र झालं होतं तरी देखील मी निवडून आलो.
ताई आता
बारामतीची जनता माझ्याच बाजूला आहे. दादांच्या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहता?
मला याची काय माहिती नाही, मी वक्तव्य ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
ताई यापूर्वी आपण आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढणार आता माळेगाव कारखाना किंवा छत्रपती कारखाना असेल, काही एक महिनाभरात लागतोय, तर याबाबत आपली काय भूमिका राहील?
माहिती नाही, सहकारी ठरवतील सगळं. मी या भागाची लोकप्रतिनिधी आहे, लोकांचे प्रश्न मांडण्यासाठीच लोकांनी मला निवडून दिलं आहे. त्यामुळे जी काय लोकांची भावना असेल, नागरिकांची भावना असेल, शेतकऱ्यांची मा भावना असेल, सर आखोप.
ताई, इथून पाठीमागं जर आपण पाहिलं तर एखाद्या मंत्र्यावर जर आरोप झाला आणि त्याची चौकशी सुरू असेल तर मंत्री राजीनामा देतात. मात्र धनंजय मुंडे यांनी अद्यापर्यंत राजीनामा दिला नाही किंवा त्यांच्या नेत्यांना देखील त्यांना तशा काही सूचना दिलेल्या नाहीत. केवळ वेळ काढूपणा केला जातोय आणि मग अशा पद्धतीनं होत असेल तर संतोष देशमुख यांना न्याय मिळेल का?
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. तुम्हाला प्रश्न विचारायची इच्छा होती ह्याच्यातच माझं उत्तर आहे. आणि तुम्ही बघताय की सुरेश धस असतील, बजरंगआप्पा सोनवणे असतील, सोळंकीजी असतील, जे अजित पवारांच्याच पक्षात आहेत ना, त्याच्यानंतर संदीप क्षीरसागर असतील, सगळी कुटुंब आणि किती लोकं तुमची नावं घेऊ, प्र अंजली दमानिया, या सगळ्यांचीच मागणी आहे. आणि ही भावना आहे आणि नैतिकतेच्या, माझं काही वैयक्तिक कुणाचं काही मला काही म्हणजे त्याच्यावर बोलायचं नाही, पण काही नैतिकता राहिली आहे का नाही या राजकारणात आणि या महाराष्ट्रात? त्या नैतिकतेच्या माध्यमातून किंवा नैतिकतेने या सरकारने निर्णय घ्यावा, ही माझी गेले आठवडा दहा दिवसाची सातत्याने ही मागणी.